अनेकजण बेरोजगार असतात, काहीतरी अर्थप्राप्तीचा मार्ग म्हणून त्यांना व्यवसाय करायचा असतो. अनेकजण नोकरी करत असतात, मिळणाऱ्या पगारामध्ये त्यांचं महिन्याचं भागत नसतं, म्हणून त्यांना एक साईड Business करायचा असतो. पण काय Business करायचा किंवा कसा करायचा हे समजत नसतं. अनेकांना वाटतं व्यवसाय म्हणजे फार मोठी गुंतवणूक करणं किंवा फार मोठा खर्च किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरुवातीला फार भांडवल लागतं, असे अनेक जणांचे गैरसमज असतात. तुमच्या डोक्यात असं काही असेल तर ते पहिल्यांदा बाजूला ठेवा, कारण आज मी तुम्हाला एक चार Business आयडिया सांगणार आहे ज्या तुम्ही अगदी कमीत कमी गुंतवणुकीमध्ये सुरू करू शकता आणि त्या तुम्ही पार्ट टाईमसुद्धा करू शकता आणि फुल टाईमसुद्धा करू शकता. त्याच्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारे अर्थप्राप्ती होईल. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. पहिली Business आयडिया आहे सोशल मीडिया Marketing. आता याच्यामध्ये तुम्हाला सोशल मीडियाचं थोडंफार ज्ञान असणं गरजेचं आहे. आजकाल बघा, इंटरनेटच्या जगात किंवा या सोशल मीडियाच्या जगात प्रत्येक व्यवसायाला आपल्या व्यवसायाचं ब्रँडिंग किंवा आपल्या व्यवसायाचं प्रमोशन हे सोशल मीडियावर करायचं असतं. तर हे काम तुम्ही एक Business म्हणून करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला काय गरजेचं आहे, एक तर सोशल मीडियाचं थोडंसं नॉलेज असायला पाहिजे, ॲड कॅम्पेन वगैरे कसं लावायचं ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे, किंवा पोस्ट कशा करायच्या, त्याच्यात कॅप्शन कसे टाकायचे, हॅशटॅग कसे वापरायचे याचं थोडंसं नॉलेज असावं. अगदी नसेल तरीसुद्धा तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवर सर्च करून याच्याबद्दल बऱ्यापैकी माहिती घेऊ शकता आणि प्रॅक्टिसने तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. दुसरी गोष्ट तुम्हाला तुमच्याकडे असली पाहिजे ती म्हणजे डिझाईनचा सेन्स किंवा डिझाईन कशा असाव्यात, कोणतं कलर कॉम्बिनेशन चांगलं दिसतं, कशा प्रकारे डिझाईन बनवल्या तर त्या ग्राहकांना अट्रॅक्ट करतील, ह्याचा थोडासा सेन्स असेल तर तुम्ही तुमच्या ग्राहकांच्या डिझाईन्स चांगल्या प्रकारे बनवू शकता. ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही सोशल मीडिया Marketing चा व्यवसाय फार चांगल्या प्रकारे करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आसपासचे असे उद्योजक किंवा व्यवसाय करणारे व्यावसायिक शोधायचे आहेत ज्यांच्या व्यवसायाचं Marketing किंवा ज्यांच्या व्यवसायाचं प्रमोशन तुम्ही सोशल मीडियावर करू शकता आणि त्यांना त्या प्रमोशनचा, त्या Marketing चा त्यांच्या बिझनेससाठी फायदा होईल. त्यांचा फायदा होत असेल तर ते तुम्हाला काम नक्की देतील. तुम्ही त्यांच्याशी डील करू शकता की तुमचं सोशल मीडिया हँडलिंग असेल, त्याच्यावर पोस्ट करणं असेल, त्याला मेंटेन करणं असेल, ॲड कॅम्पेन लावणं, जेवढं काही तुमचं सोशल मीडिया रिलेटेड काम आहे तेवढं सगळं मी मॅनेज करतो आणि त्याच्या बदल्यात तुम्ही महिन्याला मला एक ठराविक रक्कम द्या.
अशा प्रकारे तुमचा हा व्यवसाय सुरू होऊ शकतो. याच्यामध्ये सुरुवातीला गुंतवणूक काहीही नाही आहे. तुम्हाला गुंतवणूक करायची आहे ती तुमच्या स्वतःमध्ये, तुमचे स्किल्स वाढवण्यात, तुमचं नॉलेज वाढवण्यात ही गुंतवणूक महत्त्वाची आहे. तर याच्यामध्ये तुम्ही एकाचं काम चांगलं केलं तर हळूहळू तुम्हाला ग्राहक आपोआप वाढत जातील आणि तुमचा व्यवसाय फार चांगल्या प्रकारे उभा राहील. हा तुम्ही पार्ट टाईमसुद्धा करू शकता आणि फुल टाईमसुद्धा करू शकता. दुसरा व्यवसाय जो तुम्ही कमी भांडवलात किंवा अगदी कमीत कमी गुंतवणुकीमध्ये करू शकता तो म्हणजे आहे बुकिंग एजंट. भारतामध्ये पर्यटन व्यवसाय फार मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. पर्यटन किंवा टुरिझम इंडस्ट्री फार चांगल्या प्रकारे ग्रो होत आहे. आता लोकांना फिरायला आवडतं, फिरणं आलं म्हणजे ट्रॅव्हलिंग, ट्रॅव्हल्स आल्या, हॉटेलमध्ये राहणं खाणं आलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्यवसायामध्ये ॲज अ एजंट म्हणून यायचं आहे. तुम्हाला तुमच्या आसपासच्या काही टूर्स अँड ट्रॅव्हल्स एजन्सीसोबत कॉन्टॅक्ट करायचे आहेत, काही चांगल्या हॉटेलसोबत कॉन्टॅक्ट करायचे आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की बाबांनो मी तुम्हाला बुकिंग आणून देतो आणि पर बुकिंग तुम्ही मला एक सर्टन अमाऊंट कमिशन म्हणून द्यायची. आता हा Business तुम्ही करू शकता, ही कन्सेप्ट झाली. हा नक्की करायचा कसा, बुकिंग आणायची कुठून? सोशल मीडियावरून तुम्ही हे बुकिंग आणू शकता. तुम्हाला फक्त काय गरजेचं आहे की तुम्हाला त्या टूर्स किंवा त्या हॉटेलचं चांगल्या प्रकारे प्रमोशन सोशल मीडियावर करता आलं पाहिजे. समजा तुम्ही एखाद्या महाबळेश्वरमधल्या हॉटेलसोबत टायअप केलं की मी तुम्हाला बुकिंग आणून देतो आणि तुम्ही मला त्या बुकिंगचे पैसे द्यायचे, तर तुम्हाला महाबळेश्वरमधल्या हॉटेलला बुकिंग द्यायचे, म्हणजे ते बुकिंग कुठले असणार, महाबळे महाबळेश्वर सोडून बाहेरच्या शहरातले किंवा बाहेरच्या लोकेशनचे असणार. मग तुम्हाला तशा प्रकारे इतर ठिकाणच्या लोकांना टार्गेट करून सोशल मीडियावर प्रमोशन करावं लागेल, तशा ॲड्स लावावे लागतील आणि त्या हॉटेलची तशा प्रकारे जाहिरात करावी लागेल आणि तिथं मग बुकिंगसाठी तुमचा नंबर द्यायचा, ते लोक तुम्हाला फोन करतील, बुकिंग तुम्ही हॉटेलला सांगाल आणि त्यांच्याकडून कमिशन घ्याल. सेम तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्सबद्दलसुद्धा करू शकता. म्हणजे समजा तुमच्या एखाद्या टूर्स ट्रॅव्हल्स एजन्सीसोबत तुम्ही डील केली, त्यांची टूर जाणारे समजा केरळला, तर तुम्ही केरळचं प्रमोशन तुमच्या सोशल मीडियावर केलं पाहिजे. केरळमध्ये अशा अशा ठिकाणी चांगलं निसर्ग सौंदर्य आहे, इथं इथं टूर जाणार आहे, असं तसं जे काही गोष्टी असतील त्या प्रमोशन करायच्या आणि ज्याला इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल की मला ह्या टूरमध्ये जायचं आहे, तुम्ही ते बुकिंग ट्रॅव्हल एजन्सीला द्यायचं आणि त्यांच्याकडून त्या बुकिंगच्या बदल्यात काही कमिशन घ्यायचं.
आता याच्यामध्ये गरजेचं काय आहे तर सुरुवातीला तुम्हाला थोडंफार ॲडमध्ये खर्च करावा लागेल त्या टूर किंवा हॉटेलचं प्रमोशन करण्यासाठी. तुमच्याकडे चांगल्या प्रकारे कम्युनिकेशन स्किल असलं पाहिजे, तुम्हाला त्या त्या ठिकाणचं चांगल्या प्रकारे प्रमोशन करता आलं पाहिजे. ह्या गोष्टी जर तुम्हाला येत असतील किंवा तुम्ही शिकू शकत असाल तर तुम्ही हा बुकिंग एजंट म्हणून चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकता आणि हा तुम्ही फुल टाईमसुद्धा करू शकता, पार्ट टाईमसुद्धा करू शकता. तिसरा व्यवसाय जो तुम्ही अगदी कमी गुंतवणुकीत करू शकता तो आहे मेस किंवा घरगुती खानावळ. आता शिक्षण किंवा नोकरी ह्या निमित्तानं बाहेरगावी राहणारे, घर सोडून लांब राहणारे अनेक जण आपल्या आसपास आपल्याला बघायला मिळतात. तर हे लोक एकतर मेसमध्ये जेवतात किंवा या स्वतः बनवून खातात. थोडक्यात यांच्या घरच्या जेवणाची प्रश्न नेहमीच असतो, यांना घरचं जेवण मिळत नाही. तर तुम्ही यांना घरचं जेवण देणं सुरू करू शकता आणि अन्नपदार्थांच्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे मार्जिन राहतं हे तुम्हालासुद्धा माहीत असेल. आता तुम्ही म्हणाल की अशा कित्येक मेस चालू आहेत, मग आमची चालू राहणार का किंवा आम्हाला कस्टमर मिळणार का? तर एक लक्षात घ्या, फूड इंडस्ट्री अशी आहे की जिथं जर क्वालिटी असेल तर ग्राहक स्वतःहून तुमच्याकडे येईल. त्यामुळं जेवणाची क्वालिटी उत्तम ठेवा, तुमच्याकडे ग्राहक आपोआप येतील. आता सुरुवातीला काही मेसला मेंबर जोडण्यासाठी किंवा ग्राहक जोडण्यासाठी तुम्हाला थोडे प्रयत्न करावे लागतील. मग तुम्ही काय करू शकता, जिथं असे लोक रूम घेऊन भाड्यानं राहतात त्या रूम मालकांना आधीच कॉन्टॅक्ट करून ठेवू शकता की तुमच्याकडे जे लोक राहायला येतील किंवा रूम घ्यायला येतील त्यां ते जेव्हा मेससाठी विचारतील तेव्हा तुम्ही माझा नंबर द्या किंवा तुम्ही असे हॉस्पिटल्स किंवा अशी कार्यालय टार्गेट करू शकता की जिथं असे लोक येत असतील किंवा ॲडमिट पेशंट असतील आणि त्यांना घरच्या जेवणाची गरज आहे. मग तिथल्या समजा हॉस्पिटल आहे तर तिथल्या सिस्टरला, तिथल्या वॉर्ड बॉयला तुम्ही तुमचा नंबर देऊन ठेवू शकता आणि त्यांना जे कोणी विचारतील घरच्या जेवणासाठी त्यांना तुमचा नंबर ते रेकमेंड करतील. सुरुवातीला एक दोन ग्राहक मिळाले, तुमच्या ग्रा जेवणाची चव चांगली असेल तर आपोआप माउथ पब्लिसिटीने तुमच्याकडं भरपूर लोक जेवणासाठी येऊ लागतील आणि तुमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे उभा राहील. आता याच्यामध्ये अनेक मेसवाले काय करतात, सुरुवातीचे पंधरा दिवस चांगल्या प्रकारे जेवण देतात आणि नंतर एकदा का मेसला भरपूर मेंबर झाले की मग त्यांची क्वालिटी खराब होते.
ही गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे. जेवणाची क्वालिटी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही चांगलीच असली पाहिजे. तुम्ही जर चांगल्या प्रकारे जेवण द्याल तर आपोआप लोकं तुमच्याकडे येतील आणि चांगल्या प्रकारे तुमचं Business उभा राहील. आता चौथा Business जो तुम्ही अगदी कमी गुंतवणुकीमध्ये करू शकता तो आहे इन्शुरन्स एजंट किंवा फायनान्शियल कन्सल्टंट पण त्याला तुम्ही म्हणू शकता. आता हा Business करण्यासाठी तुम्हाला थोडंसं आर्थिक साक्षरता असणं गरजेचं आहे. ते तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओज पाहून किंवा गुगलवर माहिती घेऊन फायनान्स रिलेटेड गोष्टी बऱ्यापैकी शिकू शकता. आता एल आय सीबद्दल आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे. म्युच्युअल फंडचं मार्केट आपल्या देशात फार मोठ्या प्रमाणावर ग्रो होतं आहे हे सुद्धा आपण ऐकतो आहे. कार इन्शुरन्स, बाईक इन्शुरन्स, परत हेल्थ इन्शुरन्स ह्या गोष्टीसुद्धा आपण आजकाल सारख्या ऐकतो किंवा जाहिराती पाहतो. तर हा जो एल आय सी म्हणा, म्युच्युअल फंड म्हणा किंवा इन्शुरन्सचा जो सेक्टर आहे हा फार चांगल्या प्रकारे ग्रो होणारा सेक्टर आहे आणि याच्यामध्ये तुम्ही फार चांगल्या प्रकारे Business करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला जर अधिकृत एजंट व्हायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं, तर त्या त्या फील्डमधल्या किंवा त्या त्या प्रकारच्या एक्झ एक्झाम्स असतात, त्या एक्झाम तुम्हाला द्याव्या लागतात आणि त्याच्यानंतर तुम्ही एक ती एक्झाम पास झाल्यानंतर तुम्ही अधिकृत एजंट बनू शकता. म्हणजे समजा तुम्हाला म्युच्युअल फंडचं डिस्ट्रीब्युटर किंवा एजंट व्हायचं असेल तर तुम्हाला एक एक्झाम द्यावी लागते. एल आय सीची एक आहे किंवा हेल्थ इन्शुरन्स वगैरे तुम्हाला विकायचं असेल दुसऱ्याला तर ते पण त्या त्या कंपन्यांची एक एक्झाम असते, ती तुम्हाला द्यावी लागते. आता ही एक्झाम तुम्ही एकदा पास झाला की मग तुम्हाला तीच कंपनी ट्रेनिंग वगैरे देत असते. सगळं तुम्हाला कंपनीकडून प्रोव्हाइड होतं, तुम्हाला फक्त ते प्लॅन ग्राहकांना विकायचे असतात. आता एक प्लॅन तुम्ही त्या ग्राहकांना विकला तर तुम्हाला कमीत कमी दोन टक्के ते जास्तीत जास्त पंधरा टक्क्यांपर्यंत कमिशन हे त्या एका पॉलिसीमागे मिळत असतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला फक्त एकदा कस्टमर जोडायचा असतो. एक कस्टमर तुम्ही एकदा जोडला की जोपर्यंत तो कस्टमर त्याची पॉलिसी रिन्यू करतो आहे किंवा तो इन्व्हेस्ट करतो आहे म्युच्युअल फंडच्या केसमध्ये, तर त्या त्या प्रत्येक वेळी तुम्हाला कमिशन येत राहतं. म्हणजे एकदा ग्राहक जोडला तुम्ही तर तो लाईफ टाईम तुम्हाला कमिशन देत राहतो. एवढा चांगला हा Business आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जेव्हा अधिकृत एजंट होता किंवा ते एक्झाम पास झाल्यानंतर तुम्ही अधिकृत डिस्ट्रीब्युटर होता, त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, तुमचे मित्र, नातेवाईक किंवा तुमच्या आसपासचे लोक यांना तुम्ही ह्या गोष्टींबद्दल एक अवेअरनेससाठी माहिती देऊ शकता. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं कसं फायद्याचं आहे, तुमच्यासाठी का गरजेचं आहे, एल आय सीमध्ये पॉलिसी का घ्यावी किंवा इन्शुरन्स का असावा, मग तो हेल्थ इन्शुरन्स असेल, तुमच्या वाहनांचा इन्शुरन्स असेल, तर ते का असावं, त्याचे फायदे काय, त्याची गरज काय, नियम काय आहेत, हे सगळं तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे समजून सांगू शकता. आणि जर त्या व्यक्तीला हे सगळं पटलं तर तो तुमच्याकडून पॉलिसी नक्की घेईल. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो Business आहे हा पूर्णपणे फॉलोअपवर किंवा तुमचं त्या समोरच्याशी कम्युनिकेशन कसं आहे याच्यावर डिपेंड असतो. फॉलोअप या घ्यावाच लागतो, फॉलोअपशिवाय ह्या Business मध्ये टिकता येत नाही. पण अनेक एजंट काय करतात की दिवसातून चार चार वेळा फॉलोअपचे फोन करतात, तो समोरचा ग्राहक इरिटेट होतो. हे टाळलं पाहिजे. फॉलोअप असा घ्या की त्या फॉलोअपचा तुमच्या ग्राहकाला त्रास झाला नाही पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही पाळल्या तर तुम्ही ह्या Business मध्ये फार चांगल्या प्रकारे उभं राहू शकता आणि फार चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आर्थिक प्राप्ती होते. गुंतवणूक याच्यामध्ये काहीच नाही आहे. सुरुवातीला फक्त तुम्हाला काही एक्झामची फी असेल किंवा स्वतःमध्ये करावी लागणारी किंवा स्वतःचं ज्ञान वाढवण्यासाठी करावी लागणारी गुंतवणूक, तेवढीच याच्यामध्ये गुंतवणूक आहे. हा व्यवसायसुद्धा तुम्ही पार्ट टाईम करू शकता, फुल टाईम करू शकता, तुमच्या सोयीनुसार कसाही करू शकता. आता ह्या चार Business आयडिया आहेत ज्या तुम्ही कमी गुंतवणुकीमध्ये आणि चांगल्या प्रकारे अर्थप्राप्ती करण्यासाठी करू शकता. ही फायद्याची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. इतरांसोबत आवर्जून शेअर करा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.